हल्लीच्या काळात लग्नाचं नातं जे प्रेम, विश्वास आणि भविष्यातल्या स्वप्नांवर उभं राहतं, तेच आता काही ठिकाणी फसवणुकीचं साधन बनलं आहे. कधी लग्नाचं आमिष, तर कधी प्रेमाचं नाटक आणि या सगळ्यात बळी पडतो तो एक सामान्य माणूस. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत अशाच एका फसवणुकीची खरी गोष्ट, जी घडली आहे नवी मुंबईमधील उलवेमध्ये. nikhil sing उलवेमधील एक तरुण, ज्याच्या आयुष्यातील फसवणुकीची ही कहाणी कुठल्याही थरारक सिनेमाला लाजवेल. 2023मध्ये निखिलच्या आईने त्याच्या लग्नासाठी एका मित्राला मुलगी शोधण्यास सांगितलं. याच मित्राच्या ओळखीने निखिलची भेट झाली shweta ranjan ह्या महिलेशी. सुरुवातीला श्वेताने फारसं काही सांगितलं नाही, पण हळूहळू मैत्री झाली, नातं वाढलं आणि लग्नाची स्वप्न रंगू लागली. पण हळूहळू गोष्टी बदलूसुद्धा लागल्या. साखरपुडा टाळण्यात आला, एकामागोमाग एक कारण देऊन वेळ काढली गेली आणि याच दरम्यान निखिलकडून उकळले गेले तब्बल 5,58,000 रुपये. जेव्हा निखिलने ही गोष्ट श्वेताच्या भावाला सांगितली, तेव्हा त्यालाही धमक्या मिळू लागल्या. त्यानंतर निखिलने आपला मित्र, ज्याच्या माध्यमातून ही ओळख झाली होती, त्याच्याकडे श्वेताची माहिती मागितली. तेव्हा उघड झालं एक धक्कादायक सत्य. श्वेताचं 2018मध्ये लग्न झालं होतं आणि नंतर घटस्फोटसुद्धा झाला होता. हे सर्व समजताच निखिलने तात्काळ NRI police ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी shweta ranjan, तिचा भाऊ आणि आईवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून सखोल तपास सुरू केला आहे. ही टोळी लग्नाचं आमिष दाखवून तरुणांना आर्थिक आणि मानसिकरित्या लुबाडत असल्याची शक्यता तपासात समोर येऊ शकते. तुमच्याही आजूबाजूला अशी प्रकरणं घडत असतील तर सावध राहा. कोणावरही विश्वास ठेवण्याआधी माहिती तपासा आणि अशा फसवणुकीविरोधात आवाज उठवण्यासाठी आणि बातम्या मिळवण्यासाठी banwa banwi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच आणखी क्राईम न्यूजसाठी आमच्यासोबत राहा. तुमचा एक शेअर कोणाचं तरी आयुष्य नक्कीच वाचवू शकतो.